तर हा व्हिडिओ मी ह्यांच्यासाठी काढलाय जे लोक त्यांचे गोल अचीव्ह करू शकत नाहीये, जे लोक ट्राय करतायत पण ते अचीव्ह करत नाही त्यांच्या. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या त्यांना थांबवतायत, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या त्यांना त्यांचा गोल अचीव्ह करण्यापासून त्यांना थांबवतायत. तर मी आज तुम्हाला अशा 4 स्टेप्स सांगणार आहे, तुम्ही 4 पॉईंट सांगणार आहे, ज्या पॉईंट मी माझ्या लाईफमध्ये यूज करतो आणि ते माझ्या लाईफमध्ये हेल्प करतात. ठीक आहे. तर आता गोल्स म्हणजे कोणतेही गोल असू शकतात. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला कदाचित तुमचा पगार कमी असेल, लेट 40-50 हजार असेल आणि तुम्हाला कदाचित 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख करायचा असेल, हा एक गोल असू शकतो. गोल बारीक होणं असू शकतो. गोल तुमचा बिझनेस स्टार्टअप ग्रो करण्यासाठी असू शकतो. गोल काही असू शकतो की एखादी गोष्ट तुम्हाला माइलस्टोन अचीव्ह करायचा, तो can be any success. तर नंबर 1 जे मी माझ्या लाईफमध्ये करतो की आपण सकाळी दिवसभर आपण जो मेहनत करतो, जो वर्क करतो आणि त्याच्यानंतर कसं होतं की काही गोष्टी होतात, काही गोष्ट आपल्या हिशोबाने होतात, काही गोष्ट नाही होत. तर जेव्हा मेजॉरिटी नाही होत आणि त्याच्यामध्ये काय असं होतं, आपण आहे ना निराश होतो आणि निराश होऊन झाल्याच्या नंतर आपण काय करतो, त्या दिवसाला लवकर संपवायला जातो आणि बोलतो की जाऊन पहिलं घरी जाऊन झोपतो, म्हणजे संपून जाईल. पण ऍक्च्युली काय होतं माहितीये की आपण जेव्हा रात्री आपण झोपतो ना, तर आपण नेगेटिव्हनी झोपतो आपण. तर पहिला नंबर 1 की तुम्ही कधीच नेगेटिव्ह थॉटनी झोपू नका. आता ह्याला तुम्ही टॅकल कसं करू शकता की तुम्ही जे रात्री, आता तुम्ही जेव्हा रात्री जेव्हा झोपण्याच्या आधी तुम्ही ग्रॅटिट्यूड करा. ग्रॅटिट्यूड एक अशी एक्सरसाइज आहे जी तुम्हाला दिवसभरात तुमच्यासाठी काय चांगलं झालंय ते आठवून झोपायचं, म्हणजे त्याच्याने तुम्हाला बरं वाटेल. करेक्ट आहे. आणि हे मी फॉलो करतो की दिवसभरात तुम्ही काय काय चांगलं अचीव्ह केल्यात तर त्या तुम्ही रिकॅप करा आणि त्यानंतर रात्री झोपा. म्हणजे तुम्ही गुड थॉटनी झोपता की बाबा हे हे अचीव्ह केलं, ते अचीव्ह केलं, त्याच्या हिशोबाने तुमचं एक चांगलं होतं. राईट आहे. तर नंबर 1 मी तुम्हाला सांगतोय की ग्रॅटिट्यूड करा. ग्रॅटिट्यूड नसेल तर चांगली बुक्स वाचा. ठीक आहे, करेक्ट आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं ते करायचं. ते एक उद्याच्या दिवशी मला काय करायचं, नंबर 1 की do not sleep in negative thought. हे तुमच्या सबकॉन्शियस माइंडला मॅटर करतो आणि हा सबकॉन्शियस माइंड तो नेगेटिव्ह थॉट घेऊन झोपतो. मग सकाळी तुम्ही दिवसभर तो कारण की सबकॉन्शियस माइंड हा 24 तास काम करतो आणि 24 तास काम केल्याने कसं होतं की तो तुमच्या चांगल्या आयडिया जनरेट नाही करणार. आणि सकाळी उठून, आता मी सकाळी जेव्हा रात्री झोपतो तेव्हा सकाळी मी 5:30 उठतो आणि माझ्या बोलतात ना की जे थॉट्स येतात ते मी पहिले लिहून काढतो. त्यातली एक आयडिया कुठली तरी यूज करायची which will help you to grow. Right आहे, पहिली गोष्ट. आणि सेकंड की do what ever जे काय तुमच्याकडे आहे ते स्टार्ट करा.
ठीक आहे, जे काय असं समजू नका की माझ्याकडे हे आलं तर मी करेन, माझ्याकडे लॅपटॉप असला तर मी व्हिडिओ काढेन, राईट, माझ्याकडे बरंच दुसरं काय गोष्टी असल्या तर करेन. जे तुमच्याकडे आहे ना, whatever the resource you have, त्याच्यानी start करा. No matter, do not be परफेक्शनच्या मागे लागू नका, because perfection is the perception. तुम्हाला तुमच्यासाठी परफेक्ट असेल पण बाकीच्या लोकांसाठी परफेक्ट नसेल. बऱ्याच गोष्टी आपण फॉर एक्झाम्पल हजबंड वाईफ असलं तेव्हा आपण एक आपल्या वाईफला साडी घेतो, आपल्याला जी आवडते साडी ती आपण आपल्यासाठी परफेक्ट असते, पण ऍक्च्युली वाईफला ती परफेक्ट नसते, तिची परफेक्शन वेगळं. म्हणजे परफेक्शन हा परसेप्शन, म्हणजे डोक्यातून हा काढा की मी सगळ्या गोष्टी परफेक्ट करेन, राईट. तर पहिली गोष्ट, with do whatever you have, त्याच्याने स्टार्ट करा. ठीक आहे, असं समजू नका. तर बरेच लोक आहेत ना, हे बोलणार की हे आलं की मी गोल स्टार्ट करेन, असं होत नाही. ठीक आहे, तिसरी गोष्ट, तुमचा जो गोल आहे, लेट्स पकडा तुम्हाला 2 लाखाला पोहोचायचं आहे आणि तुमचा पगार 40 ते 50 हजार आहे, तर पहिला 2 लाखाच्या आधी पहिल्या स्टार्टिंगला तुम्ही अचीव्ह काय करणार? पहिला कसं तुम्ही 70,000 पर्यंत पोहोचाल, कसं तुम्ही 90,000ला पोहोचाल, कसं तुम्ही 1,20,000ला पोहोचाल, कसं 1.5 लाखला पोहोचाल. तर त्याच्या हिशोबाने तुमचा जो मोठा गोल आहे ना, त्याला ब्रेक करा. ब्रेक करून त्याला एक छोट्या छोट्या गोष्ट बोलतात ना, if you want to eat the elephant, जर तुम्हाला हत्ती खायचं असेल तर how you will eat? You will eat entire elephant by cutting it into small small pieces. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा एवढा मोठा टास्क आहे, तर तुम्हाला काय करायचं, मोठा टास्क म्हणजे मी एलिफंटचा सांगितलंय, त्याचा एक्झाम्पल दिलाय, तर त्याला आपण कसं अचीव्ह करू शकतो? By cutting into small small pieces. मग छोट्या छोट्या पीसला तुमच्या गोलला डिवाइड करा आणि हळूहळू त्याला एक एक माइलस्टोन करून अचीव्ह करा. That way you will able to achieve. ठीक आहे. नंबर 4 लास्ट, की बरेच लोक बोलतात की माझ्या लाईफमध्ये हे प्रॉब्लेम आहे, मला हे सपोर्ट नाही भेटत, माझ्या फॅमिली सपोर्ट नाही करत, मला गॉड सपोर्ट नाही करत आहे, माझा बॉस सपोर्ट करत नाही. They are finding reason before the success. त्यांना सक्सेस मिळण्याच्या आधीच पहिला रिझन मिळतो. The people who find reason before the success, ते अचीवच नाही करू शकत, कारण की त्यांचा माइंड काय माहितीये त्याच्यावरती फोकस असतो. तर नेव्हर एव्हर डिपेंड, जसं लोक बोलतात ना की do not depend on a single income, तसं do not depend on other person, त्यांच्यावरती डिपेंड राहू नका. If your wife is not supportive to your goal, do not worry, तुम्ही ट्राय करा ना, राईट आहे, तुम्ही ट्राय करा. You can, लक्षात ठेवा, तुम्ही you cannot get happiness from other person. तुमच्यावरती कंट्रोल आहे, तुम्ही जगाला चेंज करायला जाऊ नका. पहिलं you change, then everything will get change. तर एखाद्याला गोल अचीव्ह करायचं असेल तर पहिल्या ह्या गोष्टी आहेत, करेक्ट आहे. तर मी तुम्हाला पहिले सांगितले, हे काही असे बरेच माझे पॉइंट्स आहेत, राईट आहे. जर तुम्हाला खरोखर इंटरेस्ट ह्या गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा, मी बरेच असे व्हिडिओ टाकत राहतो. तर मी तुम्हाला 4 स्टेप कोणत्या सांगितल्या. पहिलं तर तुम्हाला do not sleep.
with negative thought. नकारात्मक बोलतात ना, थॉट्स बरोबर झोपू नका. सेकंड गोष्ट की what ever तुमच्याकडे जे काही रिसोर्सेस आहेत ते यूज करा, विचार करू नका. ठीक आहे, की माझ्याकडे हे आलं मी स्टार्ट करेन. तिसरी गोष्ट की तुमचा जो लॉंग टर्म गोल आहे त्याला ब्रेक it down करा. एलिफंटचा मी एक्झाम्पल दिला. ठीक आहे. नंतर की बोलतात ना की मला हे नाही सपोर्ट करत, ते नाही सपोर्ट करत, डिपेंड तुमच्याकडे जे काय आहे ते बघा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला जर एखादी गोष्ट अचीव्ह करायची असेल तर तुम्ही काय करू शकता ते बघा. दुसऱ्यांनी केलं नाही केलं ऍज अ बोनस. ठीक आहे. तर मी तुम्हाला ह्या चार गोष्टी सांगतो, with that you will able to achieve the goal. मी बरेच गोल असे अचीव्ह केलेले आहेत ह्या गोष्टीवरनं. It can be to clearing a house in 20 वर्षाचा घर मी 8 वर्षात कसा क्लिअर केला. That can be घर विकत घेणं असो, फॅमिली कसं सांभाळण्यामध्ये असो, त्यानंतर हाय पेइंग जॉबचं कसं सॅलरी ब्रॅकेट करायचं असेल, कसा तुमचा multiple source of income create करायचं असं करू शकता. त्यानंतर तुम्ही बरेच काही गोष्टी करू शकता. ठीक आहे. कसा तुम्ही तुमच्या हाय पेईंग जॉब सोडू शकता. फॉर that दुसरा गोल असला पाहिजे, राईट आहे. The person who is more powerful who has more options. ज्याच्याकडे जास्त ऑप्शन्स आहेत ना तो सगळ्यात पॉवरफुल आहे. ठीक आहे. If you want to really want to become a powerful, then do whatever you have. ठीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, because subscribe केल्याने तुम्हाला बरेच व्हिडिओ मला बघता येतील. आणि जर काय असेल, जर तुम्हाला असं वाटलं की तुमच्या फायनान्शियल लाईफला चेंज करायचं असेल तर मी प्रत्येक वीकमध्ये एक मास्टर क्लास घेतो. मी आता एक हल्लीच एक मास्टर क्लास घेणार आहे जो बुधवारी होणार आहे, तर त्या मास्टर क्लास अटेंड करा, because 80% problem हे फायनान्शियली येतात. If your finance is good, then your life will be good. So thank you very much. Have a great day.